नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण 2024ला झालेल्या पोलीस भरतीमध्ये जे GKचे प्रश्न विचारले होते ते कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. संबंधित प्रश्नाचं स्पष्टीकरण देखील आपण करणार आहोत, जमेल तेवढं. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रश्न पहिला आहे बघा, EVMचा फुल फॉर्म काय आहे? गेल्या वर्षी विचारलेला प्रश्न आहे. EVMचा फुल फॉर्म काय आहे माहीत असेल तर कमेंट करायचं उत्तर. इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन असं या ठिकाणी उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन, पर्याय क्रमांक डी उत्तर असणार आहे. ठीक आहे, EVM. पुढील प्रश्न आहे, प्रकाशाचा वेग किती असतो? किती असतो? तर प्रकाशाचा वेग सुमारे 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद एवढा असतो. 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद. प्रकाशाचा वेग किती असतो? 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद. याच्यावर एक रिलेटेड प्रश्न आणखी विचारला जातो, तो म्हणजे प्रकाशाचा वेग सर्वाधिक कशामध्ये असतो? तर निर्वातामध्ये. ठीक आहे, निर्वातामध्ये सर्वाधिक असतो. तसेच काच किंवा हिरा किंवा पाणी याच्यामध्ये प्रकाशाचा वेग खूप कमी प्रमाणात असतो. त्यानंतर सूर्यप्रकाशाला पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती मिनिट लागतात असा प्रश्न एक विचारला जातो. तर बघा, 8 मिनिट 20 सेकंद. ठीक आहे, 8 मिनिट 20 सेकंद लागतात सूर्यप्रकाशाला आपल्या पृथ्वीवर पोहोचण्यासाठी. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर आहे प्रकाशाचा वेग 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी वरिष्ठ दर्जाचे पद कोणते आहे? या ठिकाणी दिलेल्या पर्यायांपैकी आपल्याला वरिष्ठ पद उत्तर द्यायचे आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर असणार आहे बघा पोलीस सह आयुक्त, पर्याय क्रमांक बी, पोलीस सह आयुक्त. ठीक आहे, आता या ठिकाणी सर्वात वरचा रँक आहे बघा आयुक्त. या दिलेल्या पर्यायांपैकी सांगतोय हां, आयुक्त हे सर्वात वरचा रँक आहे. त्यानंतर येणार बघा पोलीस सह आयुक्त, हा दुसऱ्या नंबरचा रँक आहे वरतून खाली येताना. ठीक आहे, दुसऱ्या नंबरचा रँक आहे. त्यानंतर येणार अप्पर पोलीस आयुक्त, हा तिसऱ्या क्रमांकाचा रँक आहे. ठीक आहे, त्यानंतर येणार सहाय्यक पोलीस आयुक्त, चौथ्या क्रमांकाचा रँक आहे. आणि त्यानंतर येणार पोलीस उपायुक्त. ठीक आहे, हा पाचव्या क्रमांकाचा रँक आहे. लक्षात आलं, सर्वात खाली पोलीस उपायुक्त, त्याच्यानंतर त्यांचा वरिष्ठ सहाय्यक पोलीस आयुक्त, त्यानंतर त्यांचा वरिष्ठ अप्पर पोलीस आयुक्त, त्यांचा वरिष्ठ पोलीस सह आयुक्त आणि त्या सर्वांचा वरिष्ठ आयुक्त. ठीक आहे, समजलेलं आहे नंबरिंग. आता या ठिकाणी जर राज्याबद्दल विचारलं तर DGP हा हे सर्वोच्च किंवा वरिष्ठ दर्जाचं पद आहे. ठीक आहे, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस यालाच महासंचालक म्हटलं जातं. ठीक आहे, आणि सर्वात खालचं पद कोणचं आहे तर पोलीस शिपाई. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? कोणता आहे? अटल सेतू हा भारतातील सर्वात लांबीचा सागरावरील सेतू आहे. लांबी किती आहे विचारली जाऊ शकते, तर 21.8 किलोमीटर. ठीक आहे, 21.8 किलोमीटर लांबी आहे अटल सेतूची. हा मुंबईला नवी मुंबईशी जोडतो. ठीक आहे, शिवडी ते न्हावाशेवा असा आहे. 6 लेनचा हायवे आहे. किती लेनचा हायवे आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर 6 लेनचा हायवे आहे. त्यानंतर या ठिकाणी भूपेन हजारिका सेतू आहे बघा, हा भारतातील सर्वात लांब नदीवरील पूल आहे. हा या ठिकाणी सागरावरील विचारलंय, जर नदीवरील विचारलं तर भूपेन हजारिका उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, नदीवरील सर्वात लांब पूल, याची लांबी आहे बघा 9.15 किलोमीटर. ठीक आहे, 9.15 किलोमीटर आहे. कोणत्या राज्यात आहे? आसाम राज्यामध्ये आहे, लोहित नदीवर आहे, लोहित नदीवर. ठीक आहे, सागरावरील सर्वात लांब अटल सेतू, नदीवरील सर्वात लांब भूपेन हजारिका सेतू. महात्मा गांधी हा जो सेतू आहे तो बिहारमध्ये गंगा नदीवर बांधण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? कोणता आहे? तर आपला भारत. भारत हा जगातील पहिला देश आहे ज्यानं चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर आपलं लँडर उतरवलं आहे. ज्या ठिकाणी आपलं लँडर उतरवलं त्या ठिकाणाला काय नाव देण्यात आलेलं आहे? तर शिवशक्ती पॉईंट. ठीक आहे, शिवशक्ती पॉईंट. चांद्रयान 3द्वारे हे मिशन राबवण्यात आलं होतं. आता पहिला देश भारत आहे, दुसरा जर विचारला तर अमेरिका. ठीक आहे, दुसरा देश बनलेला आहे अमेरिका. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे? कोणते शस्त्र आहे? तर दांडपट्टा हे जे शस्त्र आहे ते महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर केलेले आहे. आता या ठिकाणी राज्य प्रतीके विचारली जातात परीक्षेमध्ये वारंवार, तर ती रिपीट करून घेऊया एकदा. बघा, या ठिकाणी राज्यशस्त्र आहे दांडपट्टा, राज्यपक्षी आहे हरियाल, राज्यप्राणी आहे शेकरू खार, राज्यफूल आहे मोठा बोंडारा किंवा ताम्हण, राज्यगीत आहे गर्जा महाराष्ट्र माझा किंवा जय जय महाराष्ट्र माझा, राज्य झाड आहे आंबा, राज्य फुलपाखरू आहे ब्लू मॉर्मॉन किंवा याला राणी पाकोळी देखील म्हटलं जातं. ठीक आहे, हे जे प्रतीक आहेत ते परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? कोणते आहे? तर उत्तराखंड हे जे राज्य आहे ते देशातील पहिले राज्य आहे ज्याने समान नागरी कायदा लागू केलेला आहे, CAA. ठीक आहे, सॉरी UCC मित्रांनो, UCC लागू करणारे देशातील पहिले राज्य उत्तराखंड आहे. युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हटला त्याला. ठीक आहे, समान नागरी कायदा.
तर 27 जानेवारी 2025पासून, ठीक आहे, 27 जानेवारी 2025पासून उत्तराखंडने UCC लागू केलेला आहे. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंग, राजधानी आहे डेहराडून. उत्तराखंडला देवांची भूमी म्हणून ओळखलं जातं. गंगा नदीचा उगम याच राज्यामध्ये गंगोत्री या ठिकाणी होतो. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? कितवा लागतो? तिसरा क्रमांक लागतो भारताचा जगामध्ये सौर निर्मितीमध्ये. ठीक आहे. आता पहिला कोणाचा लागतो? तर चीनचा लागतो. पहिला लागतो चीनचा, दुसरा लागतो अमेरिकेचा आणि तिसरा लागतो आपल्या भारताचा. पुढील प्रश्न आहे, पुणे व मुंबई मार्गादरम्यान कोणता घाट आहे? कोणता घाट आहे? बोरघाट. ठीक आहे, बोरघाट यालाच खंडाळा म्हणून देखील ओळखलं जातं. हा जो घाट आहे तो पुणे व मुंबई मार्गादरम्यान आहे. कसारा घाट कोणत्या ठिकाणादरम्यान आहे? तर मुंबई व नाशिक या ठिकाणादरम्यान याला थळघाट देखील म्हटलं जातं. ठीक आहे, थळघाट. त्यानंतर खंबाटकी हा जो घाट आहे तो पुणे व सातारा दरम्यान आहे. पुणे व सातारा दरम्यान आहे खंबाटकी घाट. फोंडा घाट हा कोल्हापूर आणि कोकणादरम्यान आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? किती स्तरीय आहे? त्रिस्तरीय आहे. आपल्या महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था आहे जी ती त्रिस्तरीय आहे. आता याच्याशी एक दोन तीन रिलेटेड प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते पाहून घेऊया पंचायत राज संबंधित. तर बघा, त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेची शिफारस कोणत्या समितीने केली असं विचारलं जातं. ठीक आहे, तर कोणी केलेले आहे? बलवंतराय मेहता समितीने 1957मध्ये त्रिस्तरीय पंचायत राजची शिफारस केली होती. कोणी? बलवंतराय मेहता समिती. आता द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस कोणी केली होती? तर अशोक मेहता समिती. ठीक आहे, त्रिस्तरीय बलवंतराय मेहता समिती आणि द्विस्तरीय अशोक मेहता समिती. त्यानंतर विचारलं जातं, पंचायत राजला कोणत्या घटनादुरुस्तीने घटनात्मक दर्जा प्राप्त करून दिला? तर 73व्या घटनादुरुस्तीने. ठीक आहे, 73वी घटनादुरुस्ती ही पंचायत राजशी संबंधित आहे. याच घटनादुरुस्तीमुळे पंचायत राजला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला. ठीक आहे, प्रश्न विचारला तो पंचायत राज संबंधित कलम कोणते? तर 73. ठीक आहे, सॉरी, घटनादुरुस्ती कोणती? तर 73वी घटनादुरुस्ती. आता पंचायत राज हे कोणाचे स्वप्न होते असा देखील प्रश्न विचारला जातो. तर महात्मा गांधीचे स्वप्न होते पंचायत राज. पंचायत राज स्वीकारणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर राजस्थान हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने पंचायत राज स्वीकारलेली आहे. दुसरं राज्य आहे आंध्र प्रदेश. ठीक आहे, एवढे महत्त्वाचे प्रश्न पंचायत राजवर पोलीस भरतीत रिपीट होत असतात.
त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पीक बहुहंगामी आहे? कोणते आहे? तर दिलेल्या पर्यायांपैकी सूर्यफूल हे जे पीक आहे ते बहुहंगामी पीक आहे. गहू या ठिकाणी रब्बी हंगामामध्ये घेतलं जातं. त्यानंतरचा प्रश्न, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणाला देण्यात आलेलं होतं? ठीक आहे, मुंबईचा सिंह असं कोणास म्हटलं जातं थोडक्यात? तर बघा फिरोज शहा मेहता हे उत्तर असणार आहे, फिरोज शहा मेहता. या ठिकाणी जगन्नाथ शंकर शेठ यांना मुंबईचे शिल्पकार असं म्हटलं जातं. दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं. लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असं म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात येते? कोणती मोहीम आहे? तर बघा गगनयान. ठीक, गगनयान ही जी मोहीम आहे ती राबवण्यात येते अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय नागरिकाचा मूलभूत हक्क नाही? कोणता हक्क आहे? तर मालमत्तेचा हक्क जो आहे तो या ठिकाणी भारतीय नागरिकाचा मूलभूत हक्क नाही. पूर्वी होता मित्रांनो, ठीक आहे, मालमत्तेचा हक्क हा पूर्वी मूलभूत हक्कच होता, परंतु 1978मध्ये, ठीक आहे, 1978 वर्ष लक्षात ठेवा, 1978मध्ये 44वी घटना दुरुस्ती झाली. ठीक आहे, 44वी घटना दुरुस्ती झाली आणि या घटना दुरुस्तीमध्ये हा जो हक्क आहे मालमत्तेचा तो मूलभूत हक्कामधून वगळण्यात आला आणि त्याला घटनात्मक दर्जा देण्यात आला. ठीक आहे, आता या ठिकाणी कोणत्या दोन प्रश्न पडू शकतात, तर कोणत्या वर्षी झाली 44वी घटना दुरुस्ती? 1978मध्ये. आणि कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मालमत्तेचा हक्क मूलभूत हक्कांमधून काढून टाकण्यात आला? तर 44व्या घटना दुरुस्तीमधून. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी विषाणूमुळे होणारा आजार कोणता? या ठिकाणी गोवर हा जो आजार आहे तो विषाणूमुळे होतो. ठीक आहे, विषाणूमुळे. याच्या विषाणूचं नाव काय तर रुबेओला असं नाव आहे, रुबेओला विषाणू. ठीक आहे, रुबेओला. या ठिकाणी घटसर्प आहे बघा, यालाच बघा डिप्थेरिया असं म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये डिप्थेरिया असं म्हटलं जातं. हा कॉरिनेबॅक्टेरियम डिप्थेरिया या जीवाणूमुळे होतो. ठीक आहे, कॉरिनेबॅक्टेरियम डिप्थेरिया या जीवाणूमुळे होतो घटसर्प किंवा डिप्थेरिया. त्यानंतर क्षयरोग आहे बघा, याला TB म्हटलं जातं. हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे होतो. ठीक आहे, त्यानंतर विषमज्वर, यालाच टायफॉईड म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. याला हा जो आजार आहे तो साल्मोनेला टायफी या जीवाणूमुळे होतो. ठीक आहे, साल्मोनेला टायफी.
हे तिन्ही जे रोग आहेत ते जीवाणूमुळे होतात आणि गोवर हा जो आहे तो विषाणूमुळे होतो. ठीक आहे, विषाणूचं नाव काय आहे तर कॉरिनेबॅक्टेरियम डिप्थेरिया. त्यानंतर प्रश्न आहे, कोणत्या लिपीला सर्व लिपींची जननी म्हटलं जातं? कोणत्या? तर ब्राह्मी लिपी. ठीक आहे, ब्राह्मी लिपीला सर्व लिपींची जननी म्हटलं जातं. सर्वात जुनी किंवा सर्वात प्राचीन लिपी कोणती विचारली तर ब्राह्मी लिपी हेच उत्तर द्यायचं आहे. याच लिपीपासून इतर सर्व लिप्यांचा जन्म झालेला आहे असं म्हटलं जातं. ठीक आहे, अशा प्रकारे आपण या ठिकाणी 16 प्रश्न पाहिलेले आहेत जे 2024च्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते. या 16 प्रश्नांमधून आपण तुमचे इतर 30 ते 40 प्रश्न देखील कव्हर केलेले आहेत आणि टोटल 50 ते 60 प्रश्न आपण या व्हिडिओमधून कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक शेअर करायचा आहे. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.